नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी जिल्हा न्यायालय भरती 2023 साठी शिपाई व हमाल या पदाकरिता अति महत्त्वाचे प्रश्न जे काही आहे ते आपण आपल्या माध्यमातून आज सोडवून घेणार आहोत. तर मित्रांनो, घेऊन आलेलो आहे, तर याचा नक्की फायदा घ्यायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे मित्रांनो. तर वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न काय म्हणतोय बघू घ्या. पहिला प्रश्न म्हणतो आहे, मेजर हुसेनवर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने गोळी झाडली होती? प्रश्न बघा, मेजर हुसेन यावर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने गोळी झाडली होती? तर याचं योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं आहे मित्र हो. योग्य उत्तर काय याचं? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मंगल पांडे यांनी मेजर हुसेन यावर बराकपूर छावणी येथे गोळी झाडली होती. लक्षात आलं? दुसरा प्रश्न बघू शकता. दुसरा प्रश्न आहे, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर वसला आहे? नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर वसला आहे? है ना, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर वसला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कृष्णा नदीवर वसला आहे. नागार्जुन सागर प्रकल्प हा तेलंगणा राज्यातील, लक्षात आलं, तेलंगणा राज्यातील नालगोंडा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कुठे आहे? नालगोंडा जिल्हा, नालगोंडा जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि तो कृष्णा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? कृष्णा नदीवर. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, तापी व पांझरा यांचा संगम रिकामी जागा येथे होतो. तापी व पांझरा यांचा संगम रिकामी जागा येथे झाला आहे. कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुदावड या ठिकाणी तापी नदी व पांझरा नदी यांचा संगम झालेला आहे. कुठे? मुदावड या ठिकाणी. लक्षात येत आहे. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न बघा, राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, धुळे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. राजबघा, नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी नदीवर आहे. नांदूर मधमेश्वर धरण हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, हे गोदावरी नदीवर आहे. सहावा प्रश्न बघा, वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प, वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, सातारा जिल्ह्यामध्ये हे पवन ऊर्जा प्रकल्प स्थित आहे. सातवा क्रमांक या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 1, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त चुनखडीचे साठे आपल्याला यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतील. आठव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, भारताचा 27% भाग, भारताचा 27% भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे म्हणतो. भारताचा 27% भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 1, रेगूर किंवा काळी मृदा. ही तीच काळी मृदा आहे जी कापसाची कसदार मृदा या नावाने सुद्धा हिला ओळखलं जातं. तर भारताचा 27% भाग रेगूर किंवा काळ्या मृदेने व्यापलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. नवव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचे आहे? खालीलपैकी कोणते आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचे आहे?
तर याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 2, लॉंग वॉक टू फ्रीडम. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लॉंग वॉक टू फ्रीडम हे आत्मचरित्र नेल्सन मंडेला यांचे आहे. लक्षात ठेवा. 10व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? है ना, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? लक्षात ठेवायचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना या नदीला म्हणत असतात. कोणत्या नदीला? कोयना या नदीला म्हणत असतात. 11व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी, लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त ठरते आहे? फळबागायतीसाठी अचूक उत्तर सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लॅटराईट. लॅटराईट ही जी काही मृदा आहे ही फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त ठरली आहे महाराष्ट्रात. 12व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? है ना, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 4, उपसभापती यांच्याकडे लोकसभेचा सभापती आपल्या पदाचा राजीनामा देत असतो. लक्षात ठेवा. 13व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झाला होता? कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झाला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, म्हणजे सेनापती बापट यांचा जन्म, या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झाला होता. 14व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, मधुकर नावाने नियतकालिक कोणी सुरू केले होते? मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, विनोबा भावे यांनी मधुकर नावाचे नियतकालिक सुरू केले होते. 15व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, वासुदेव बळवंत फडके यांचे वकिलीपत्र कोणी स्वीकारले होते? वासुदेव बळवंत फडके यांचे वकिलीपत्र कोणी स्वीकारले होते? तर याचे योग्य उत्तर असणार आहे मित्र हो ऑप्शन क्रमांक 2, सार्वजनिक काका, ज्यांना गणेश वासुदेव जोशी सुद्धा ओळखतात. गणेश वासुदेव जोशी असं त्यांचं पूर्ण नाव आहे. लक्षात ठेवा, गणेश वासुदेव जोशी असं त्यांचं पूर्ण नाव आहे. तेच सार्वजनिक काका, त्यांनीच वासुदेव बळवंत फडके यांचं वकिलीपत्र स्वीकारलं होतं. लक्षात ठेवायचं आहे. 16वा प्रश्न बघा, बावन काशी सुबोध रत्नाकर काव्य फुले या ग्रंथांची रचना कोणी केली आहे? काय म्हटलं आहे? बावन काशी सुबोध रत्नाकर काव्य फुले या ग्रंथांची रचना कोणी केली आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, सावित्रीबाई फुले यांनी रचना केलेली आहे. 17वा प्रश्न बघा, श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाशी निगडित आहे? श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाशी निगडित आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी हे प्रकरण निगडित आहे.
18व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, कल्पकम कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कल्पकम कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. 19व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, दांडेली घटप्रभा बांदीपूर, दांडेली घटप्रभा बांदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहेत? दांडेली घटप्रभा बांदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहेत? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं आहे आणि याचे योग्य उत्तर आहे मित्र हो ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक या राज्यामध्ये स्थित आहे. दांडेली घटप्रभा बांदीपूर अभयारण्य कर्नाटक राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. 20वा प्रश्न बघा, संगमरवर हा रूपांतरित खडक, संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून तयार होतो. संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून तयार होत असतो. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 चुनखडीपासून संगमरवर हा रूपांतरित खडक चुनखडीपासून तयार होत असतो, लक्षात ठेवायचं आहे. 21व्या प्रश्न बघा, बरौली तेल शुद्धीकरण कारखाना, बरौली तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? बरौली तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बिहार या राज्यामध्ये आहे. कुठे आहे? बिहार या राज्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा. 22व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, पुढे दिलेल्या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. पुढे दिलेल्या ठिकाणापैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे? कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आणि योग्य आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी. ऑप्शन क्रमांक आहे 1 वाराणसी या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे. 23व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे, योग्य उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 1 दिल्ली हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. दिल्ली हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे, लक्षात ठेवायचा आहे. क्रमांकाचा प्रश्न बघा, NARI चा पूर्ण अर्थ काय आहे? NARI चा पूर्ण अर्थ काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय एड्स अनुसंधान संस्था. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. क्रमांकाचा प्रश्न बघा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन, राष्ट्रीय एकता परिषद यांचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन, राष्ट्रीय एकता परिषद यांचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन, राष्ट्रीय एकता परिषद यांचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. 26वा प्रश्न बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अकोला या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. 27व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे? खालीलपैकी कोणते महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पोवाडा हे महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे. 28वा प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा रोगांच्या रुग्णासाठी आरोग्यवर्धनी कार्यक्रम सुरू केला आहे. महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा रोगांच्या रुग्णासाठी आरोग्यवर्धनी कार्यक्रम सुरू केला आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, क्षय रोगाच्या रुग्णासाठी आरोग्यवर्धनी कार्यक्रम सुरू केला आहे. 29वा प्रश्न बघा, सन 1854 चा वुडचा खलिता कोणत्या विषयाशी संबंधित होता? सन 1854 चा वुडचा खलिता कोणत्या विषयाशी संबंधित होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, शिक्षणाशी 1854 चा वुडचा खलिता संबंधित होता. लास्ट प्रश्न बघा, घड्याळाच्या गुंडाळलेल्या स्प्रिंग मध्ये कोणती ऊर्जा असते? घड्याळाच्या गुंडाळलेल्या स्प्रिंग मध्ये कोणती ऊर्जा असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, क्षितिज ऊर्जा असते. ऑप्शन क्रमांक 2, स्थितिज ऊर्जा असते. लक्षात ठेवायचं आहे. मित्र हो, आपले प्रश्न कसे वाटले आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला समजले हे कमेंट करून नक्की सांगावे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करावा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्र हो.